एक दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि Ashok chavhan किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणारे हे लोक आता त्यांची चाटतायत. आमच्याकडले चाळीस घेतले भ्रष्टाचारी, अजितदादाचे चाळीस, आता काँग्रेसचे पाच दहा. आ आता हा चोर पुढल्या चार महिन्यात जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या संभाजीनगरनं बाळासाहेब ठाकरेंवर माननीय हिंदू हृदय सम्राट अफाट प्रेम केलं, शिवसेनेवर प्रेम केलं आणि ते संभाजीनगर आजही ठामपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभा आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरेजी, व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात जमलेले सर्व संभाजीनगरचे शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, आज सकाळपासून माननीय उद्धवजी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक भागात फिरून आले, सभा घेतल्या, जनसंवाद केला. गंगापूर झालं, वैजापूर झालं, कन्नड झालं आणि शेवटी आता ते संभाजीनगरला पोहोचलेले आहेत. या संभाजीनगरनं बाळासाहेब ठाकरेंवर माननीय हिंदू हृदय सम्राट अफाट प्रेम केलं, शिवसेनेवर प्रेम केलं आणि ते संभाजीनगर आजही ठामपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभा आहे. हे दोन चार लोक सोडून गेले असतील, ते म्हणजे शिवसेना नाही. ही शिवसेनेची धगधगती मशाल इथे पेटलेली आहे, बरं का. शिवसेना आगे बढ़ेगी, शिवसेना सत्ता पे आएगी, शिवसेना दिल्ली तक जाएगी. मगाशी बघितलं उद्धव साहेब, हे अब्दुल सत्तारच्या नावात लोक इथे, अब्दुल मिया, आ आता हा चोर पुढल्या चार महिन्यात जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येईल, दिल्लीमध्ये आपलं सरकार येईल आणि त्याचा हा प्रत्येक घोटाळा हा अब्दुल सत्तार किमान बारा ते पंधरा वर्ष जेलमध्ये राहील, एवढे मोठे घोटाळे आहेत.
पण काय झालंय आता, घोटाळा करायचा आणि भारतीय जनता पक्षात जायचं. घोटाळा करने का जाने का भारतीय जनता पार्टी में. एक नवीन नारा आलेला आहे. भारतीय जनता पक्ष या अशोक चव्हाणला तुरुंगात टाकायला निघालं होतं आणि आज त्याच भारतीय जनता पक्षानं अशोक चव्हाणला अशोक चव्हाणला त्यांच्या पक्षात घेतलं. आधी या एकनाथ शिंदेला घेतलं. सिंचन घोटाळा सत्तर हजार कोटी मोदी सांगतात आणि चोवीस तासात अजित पवार भारतीय जनता पक्षात. म्हणजे या भारतीय जनता पक्षाला विस्मरणाचा रोग झालाय, आठवत नाही आपण आधी काय बोललो होतो, आधी काय केलं होतं, आधी कोणतं आंदोलन केलं होतं, कोणाला भ्रष्टाचारी म्हणालो होतो. हे सगळे भ्रष्टाचारी एकत्र घेऊन भारतीय जनता पक्ष स्वबळाचा नारा देत आहे. पण तुम्हाला मी आता उद्धवजींनी मगाशी मला एक छान गमतीशीर गोष्ट ऐकवली. एक दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. Devendra Fadnavis सांगत होता अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे, हे जरा आपण ऐका.
आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी अशोक चव्हाणांवर काय टीका केली आहे पाहूयात.
यहाँ महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवलाय. मला विश्वास आहे, आता नांदेडला या ठिकाणी लीडर दिल्याशिवाय आपण राहणार नाही.
हा ऐकलं? हा म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणार हे लोक आता त्यांची चाटतायत.
चाटकला सुरू केला. आमच्याकडले चाळीस घेतले भ्रष्टाचारी, अजितदादाचे चाळीस, आता काँग्रेसचे पाच दहा. हा भारतीय जनता पक्ष. उद्या मला तरी असं वाटतंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा काँग्रेसच्या कार्यालयामध्ये भरतील. हे चित्र आपल्याला बदलायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गुंडगिरी, भ्रष्टाचार, चोऱ्या माऱ्या, दरोडेखोरी करणाऱ्यांचं राज्य आलेलं आहे आणि महाराष्ट्राची बदनामी सर्व स्तरावर सुरू आहे. हे चित्र बदलायचं असेल तर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आपल्याला आणायला हवं. आणि मला खात्री आहे, ज्या प्रकारचं वातावरण या संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे, हे वातावरण शिवसेनेला पोषक आहे. हे वातावरण एकच सांगतो उद्धव साहेब, आता जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा कोणाला दया माया नाही. हे लोक येतील, माफी मागतील, साहेब माफ करा, चुकलो, आता होणार नाही. आता हे पापी भ्रष्टाचारी गद्दार आपल्या दारात उभे राहता कामा नये, त्यांची हिंमत होता कामा नये. आणि खैरे साहेब, माननीय अंबादासजी दानवे असतील, आपले सगळे जे जे इथून गेले त्या मराठवाड्यातून, ज्या दिवशी माननीय उद्धव साहेब या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा ह्यांना रस्त्यावर आणून काय करायचं हे ही जनता निर्णय घेईल. या गद्दारांविषयी बोलतोय. लोकांच्या मनातला संताप, लोकांच्या मनातला राग, लोकांच्या मनातला चीड या गद्दारांविषयी आम्हाला जागोजाग दिसते आहे. आणि खास करून या संभाजीनगरात झालेली गद्दारी ही आमच्या जिवारी लागलेली आहे. ज्या औरंगजेबाच्या या कबरी समोर, थडग्या समोर जे गुडघे टेकतात त्यांच्याबरोबर आपण गेलात, काही असेल, पण एक सांगतो, ही पवित्र भूमी आहे, ही हिंदुत्वाची भूमी आहे, ही स्वाभिमानी जनतेची भूमी आहे आणि या भूमीतून कायम बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला साद घातलेली आहे. हे संभाजीनगर स्वस्थ बसणार नाही, हा मराठवाडा स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आज माननीय उद्धव साहेबांचं स्वागत ज्या पद्धतीनं या मराठवाड्यात पुन्हा एकदा झालेलं आहे त्यातून एक स्पष्ट आहे, मराठवाड्यावरती, प्रत्येक जिल्ह्यावरती, प्रत्येक लोकसभा मतदारसंघावरती, प्रत्येक विधानसभा मतदारसंघावरती शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल आणि पुन्हा एकदा तीच शिवसेना, तीच मशाल ही ज्वलंत पद्धतीनं तळपून उजळून निघेल. इथंच मी सांगतो आणि आपली रजा घेतो. आपल्याला माननीय उद्धवजींचं विचार ऐकायचे आहेत आणि त्यांच्या विचाराच्या मार्गावरून आपल्याला पुढे जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्राचे.